नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन 85/2025 भारतीय न्यायसंहिता 303(2) या गुन्ह्यातील दाखल शेतामधील पाणबुडी इलेक्ट्रिक मोटर चोरीबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर परिसरात होणाऱ्या चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाकरिता माननीय बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा जळगाव यांनी पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाडे, पोलीस लक्ष्मण पाटील, रणजित जाधव, जितेंद्र पाटील, भूषण पाटील, भारत पाटील सर्व जळगाव पथक नेमण्यात आले होते. स्थानिक गुन्हा शाखा जळगाव पथकास गोपनीय माहिती मिळाली असता सचिन पाटील यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता साथीदार नामे भगवान पाटील, राहुल पाटील या दोन्ही तसेच त्यांच्यासोबत मिळून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 85/2025 भारतीय न्यायसंहिता 303(2), पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 115/2022 भारतीय न्यायसंहिता 303(2) प्रमाणे दाखल पाण्यातील पाणबुडी इलेक्ट्रिक मोटरची चोरी केल्याची कबुली दिल्याने सदर संशयित इसमांना ताब्यात घेऊन सदर पथकाचे तात्काळ पिंपरी तालुका पाचोरा येथून भगवान पाटील, राहुल पाटील यांना पिंपरी तालुका पाचोरा यांनी मिळून पाचोरा शहरातून व तालुक्यातून मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांनी चोरीच्या 4 मोटरसायकल व 18 पाणबुडी मोटर्स काढून दिल्याने सदर मोटरसायकल व मोटर चोरीबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच याप्रमाणे दाखल पुण्यात हस्तगत करण्यात आलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला. सदरची कारवाई माननीय डॉक्टर महेश्वरी रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, माननीय कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.